नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव म्हसावद आवकाली वीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली चार हजार क्विंटल, किमान दर तीन हजार चारशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली एकशे एकशे पंचावन्न क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली तीनशे क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे तीस रुपये, कमाल दर चार हजार तीनशे तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये जात आहे लोकल सोयाबीन.